रिसोड महसूल प्रशासनाला पडला सुट्टीचा विसर. कार्यालयीन सुट्टी असतानाही रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर महसूल अधिकाऱ्यांसह पोहोचल्या ग्रामीण भागात. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल प्रशासनाचे अधिकारी रिसोड तालुक्याला जलतारा मुक्त करण्यासाठी सुट्टीच्या दिवशीही ग्रामीण भागात पोहोचून जलतारा सर्वसामान्य जनतेसह शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाची आहे याबाबत मार्गदर्शन करीत आहे. जल है तो कल है असा नारा देत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर जलतारा या प्रकल्पाच्या उद्दिष्ट पूर्ततेसाठी 12 मे रोजी रिसोड तालुक्यातील वाकद येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर होत्या, तर प्रमुख उपस्थितांमध्ये कुंदन सिंह ठाकूर, लखन सिंग ठाकूर, विलास मोरे, सुभाष मोरे, संतोष सिंग ठाकूर, विद्याधर मोरे, रुपेश ठाकूर, दिलीप सिंग ठाकूर, तंटामुक्ती अध्यक्ष तिरके, सुरेश लाटे, नामदेवराव चव्हाण मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वाकद येथील नामदेवराव चव्हाण यांची शेतात स्वयंस्फूर्तीने व स्वखर्चाने जलताराचे खड्डे घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या जलताराचे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी उद्घाटन केले. याप्रसंगी वाकद मंडळाचे मंडळ अधिकारी अनिल लहाने, ग्राम महसूल अधिकारी गजानन गरकळ, अक्षय जाधव, महसूल सेवक खंडू लाटे यांच्यासह गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे आज तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त शासकीय कार्यालयात सुट्टी असतानाही रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आपल्या महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसह रिसोड तालुका जलतारा मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागात जाऊन जलतारा योजनेचं महत्त्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना पटवून देत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.